श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदोलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सत्तावीस सप्टेंबर करावे ही गोष्ट सत्य आहे आणि तो करतो ही ही गोष्ट तितकीच सत्य आहे पण आपण खरोखरच शिष्य आहोत की नाही हे पहावे देहातीत व्हायला गुरु अज्ञेप्रमाणे वागणे यापरते दुसरे काय आहे मी देही नाही असे आपण म्हणत राहिलो तर केव्हा तरी देहातीत होईन आणि दुसरा मार्ग म्हणजे भगवंत माझा म्हणावे म्हणजे देहाचा विसर पडतो समर्थांचे नाव घेऊन सांगतो की आपला नेति धर्म सांभाळा आणि कोणताही प्रसंग आला तरी नामाला विसरू नका मी जे जे करतो तेथे ते भगवंताकरिता करतो असे जो म्हणतो तो खरा आणि उत्तम भक्त होय पण घालवायला उत्तम भक्त व्हावे लागते भक्तांचे लक्षण म्हणजे भगवत शिवाय दुसरे काहीही नको असे वाटणे भगवंतापासून आपल्याला जे दूर सारते तेच खरे संकट होय आणि तोच काळ सुखात जातो की जो भगवत स्मरणामध्ये जातो खरोखरच स्मरण ही कृती आहे आणि विस्मरण ही वृत्ती आहे भगवंताचे स्मरण करणे म्हणजे हवन करणे होय आणि अभिमान नष्ट करणे म्हणजे पूर्णाहुती देणेच होय वृत्ती भगवंताकार झाली पाहिजे आपल्याला ज्याची आवड असते त्याचे स्मरण आपोआप राहते विषय अंगभूत झाले असल्याने त्याचे स्मरण सहज राहते पण भगवंताचे स्मरण आपण मुद्दाम करायला पाहिजे हे करणे अगदी सोपे नाही परंतु फार कठीण देखील नाही ते मनुष्याला करता येण्यासारखे आहे भगवंताची भक्ती ही सहज साध्य आहे ती अनुसंधानाने साध्य होते अनुसंधान समजून केले पाहिजे तिथे अनुभव लवकर येईल पहाऱ्यावर शिपाई जसा जागृत राहतो त्याप्रमाणे अनुसंधान जागृत ठेवले तर विषयांच्या संकल्पाचे पाय मोडतील चोर चोरी करायला केव्हा येईल हे ओळखून अनुसंधान सुकू देऊ नये ताप आला तोंड कडू होते मग जिबेवर साखर जरी चोरली तरी सुद्धा तोंड गोड होत नाही त्यासाठी अंगातला ताप गेला पाहिजे त्याप्रमाणे वरभर वर क्रिया करून दुःख नाहीसे होणार नाही, नाही। त्यासाठी अनुसंधानच पाहिजे एक मुलगा परीक्षेसाठी मुंबईला आला परीक्षा होईपर्यंत तो अडकून होता आणि परीक्षा संपली की तो म्हणाला आता मी मोकळा झालो बाबा नंतर चार दिवस तो मजेमध्ये मुंबई हिंडला त्याचप्रमाणे आपण अनुसंधान ठेवून प्रपंचाच्या आसक्तीमधून मोकळे व्हावे आणि मग मजेने संसार करावा आपल्याला अगदी आनंदच मिळेल उंबरड्यावर दिवा ठेवला असताना ज्याप्रमाणे दोन्ही बाजूला उजेड पडतो त्याचप्रमाणे भगवंताचे अनुसंधान हा उंबरट्यावरचा दिवा आहे त्याने परमार्थ आणि प्रपंच दोन्हीकडेही उजेड पडेल प्रपंचामध्ये वागताना मनाने थोडे लक्ष द्यावे लागते आणि भगवंताचे अधिष्ठान असणे म्हणजेच अनुसंधान ठेवणे होय आजचे बोधवचन भगवंताच्या इच्छेने अकरतेपणाने कर्म करणे हेच अनुसंधान ठेवणे किंवा भक्ती करणे होय जय जय रघुवीर समर्थ